ऑपरेशन सिंदूरच्या यशामुळे यावेळीच्या स्वातंत्र्य दिनाला अनन्यसाधारण असे महत्त्व प्राप्त झालेले आहे. म्हणूनच आपल्या वीर जवानांच्या शौर्याला सलाम करण्यासाठी व ज्या जवानांनी आपली प्राणाची आहुती देऊन या देशाचा स्वातंत्र्य अबाधित ठेवले, त्यांना आदरांजली वाहण्यासाठी तसेच तिरंगाच्या सन्मानार्थ हर घर तिरंगा अभियानाअंतर्गत नगरदेवळा येथे तिरंगा यात्रेचे आयोजन करण्यात आलेले होते. आज दिनांक 15 ऑगस्ट 2025 शुक्रवार रोजी सकाळी सर्व शासकीय ध्वजारोहण आटोपल्यानंतर शहीद भैयासाहेब बागुल स्मारक, स्टेशन रोड, नगरदेवळा येथे सर्वप्रथम माजी सैनिकांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. त्यानंतर शहीद भैयासाहेब बागुल यांचे पुतळ्यास माल्यार्पण व वीरमाता गबा तुळसाबाई बागुल यांच्या साडी चोळी देऊन कन्या शाळेच्या मुख्याध्यापिका सौ चंद्रकला शेलार यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. नगरदेवळा गावातील व परिसरातील सर्व आजी माजी सैनिक बांधवांचा भारतीय जनता पार्टी Pachora तालुक्याच्या वतीने स्मृतिचिन्ह देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी तिरंगा रॅली नगरदेवळा आयोजन समितीचे अध्यक्ष गोविंद शेलार, निवृत्त सुभेदार महाजन साहेब यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी आजी माजी सैनिक बांधव तसेच भाजपा पदाधिकारी, ग्रामपंचायत सदस्य, विकास सोसायटी चेअरमन व सदस्य, गावातील प्रतिष्ठित नागरिक, महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. त्यानंतर तिरंगा रॅली सुरुवात झाली. तिरंगा रॅली बस स्टँड, बाजार चौक, महादेव मंदिर, वाणी गल्ली, मेन रोड, तेली मंगल कार्यालय चौकातून सरदार KSK Pawar विद्यालय प्रांगणात समारोप झाला. हर घर तिरंगा रॅलीमध्ये आजी माजी सैनिक बांधव, सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ राष्ट्रप्रेमी नागरिक, महिला भगिनी, एटी गुजराती विद्यालय शाळेतील विद्यार्थी विद्यार्थिनीचा सक्रिय सहभाग होता. तिरंगा रॅली नगरदेवळा सुनियोजित व शिस्तबद्ध रीतीने संपन्न होण्यासाठी सर्व आयोजन समिती सदस्य तसेच निवृत्त सैनिक अधिकारी ज्ञानेश्वर बापू महाजन, दिलीप अप्पा महाजन तसेच एटी गुजराती विद्यालय मुख्याध्यापक व शिक्षक वृंद यांनी मेहनत घेतली. रॅलीत सहभागी होऊन रॅली यशस्वी करण्यासाठी मेहनत घेतलेल्या सर्वांचे तसेच नगरदेवळा ग्रामस्थांचे तिरंगा रॅली नगरदेवळा आयोजन समितीचे अध्यक्ष गोविंदभाऊ शेलार यांनी आभार मानले.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.